काही तांत्रिक अडचणीमुळे आपली अगोदर जी लाईव्ह होती तर ती लिंक आपल्याला कट करावी लागली आणि नव्याने पुन्हा लाईव्ह येण्याची गरज पडलेली आहे. तर पुन्हा आता मी प्रस्तावना करणार नाहीत, परंतु थोडक्यात परिचय द्यायचा जर झाला तर जे आपलं महिला महिलांचं जो आंदोलन ठरलेलं आहे महिलांच्या नेतृत्वात ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या मामाच्या गावाला जाऊन तिथे मामाकडे दीपावलीची जी भेट आहे तर ती रोजगार म्हणून रोजगार द्यावी अशा पद्धतीची भेट प्रशिक्षणार्थी महिला या एकनाथ मामा शिंदे यांना मागण्यासाठी ठाण्याला जाणार आहेत. तर त्या ठिकाणी आपल्या महिला भगिनी येत आहे, संपूर्ण महाराष्ट्रातून महिला असेल किंवा पुरुष प्रशिक्षणार्थी येत आहे. तर एक ठाण्याचे भूमिपुत्र असलेले निखिल म्हात्रे सर यांनी असं ठरवलेलं आहे की जे काही तिथे येणारे अतिथी आहेत त्यांची सर्वांची कशा पद्धतीने व्यवस्था करता येईल, काय प्लॅन करता येईल, तर हे सर्व काही त्यांनी प्लॅन केलेलं, नियोजन केलं. तर याविषयीची आपल्याला सर्व प्रश्नार्थ्यांना माहिती देण्यासाठी ठाण्याचे जिल्हाध्यक्ष निखिल म्हात्रे सर हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सर्वप्रथम मी म्हात्रे सरांचं आरंभ यशाचा या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार सर, बोला.
सर, अगोदर आपल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही तुमचा अल्पासा असा परिचय द्या.
सर, तुमचा आवाज कमी येतो.
तुमचा परिचय द्या.
नमस्कार युवा प्रशिक्षणार्थी हो, मी ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष निखिल म्हात्रे आणि सर्व महाराष्ट्र आणि छत्तीस जिल्ह्याने आपली यशस्वी म्हणजे ही आपली जबाबदारी, या जबाबदारीमध्ये आपली जर आपल्याला जर यशस्वी पाहिजे तर आपली जिद्द ठेवा.
सर
सर काय टेक्निकल इश्यू आहे का?
नाही, माझा आवाज येतो तुम्हाला?
हो, खूप स्लो येतोय.
हो, ने नेटवर्कचा इश्यू असेल. तर सर, तुम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी होण्याच्या अगोदर काय करत होता?
मुख्यमंत्री युवा माझा एक रिअल इस्टेटचा बिझनेस होता आणि बाकी एक माझा व्यवसाय होता. आणि जी आपली योजना आली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी, त्याचा फॉर्म माझ्या शेजारी एक मित्र होता, त्याने माझा फॉर्म फिल केलेला आणि फॉर्म फिल करता करता मी इथे लागलो आणि सहा महिने प्रशिक्षण केल्यानंतर आपला म्हणजे पुढचा काय माझा आता माझा वय झालं पस्तीस, तर मला पण कुठेतरी वाटेल की आपलं काहीतरी फ्युचर आहे या योजनेमध्ये आपण आलो आणि आल्यानंतर आपल्या सोबत झाली एक मोठी फसवणूक. मग आपल्यासोबत फसवणूक झाली तर फसवणूक झाल्यानंतर आपल्याला उत्तर द्यायचं आपल्याला भाग्यच आहे.
फसवणूक झाली तर उत्तर द्यायचं आपल्याला भाग्यच आहे.
कोणी आपल्याला शिव्या गेल केली, मारलं, आपल्याला त्याला मारणं म्हणजे त्याला उत्तर द्यायला लागणार.
कोणी आपल्याला शिव्या गेल केली मारलं, आपण त्याला मारणं म्हणजे त्याला उत्तर द्यायला लागणार.
सरकारने आपल्यासोबत मोठी फसवणूक केली आणि या फसवणूक आपण एक ठाणे जिल्ह्यामध्ये आता आपण बारा तारखेला आंदोलन केलं, मामाच्या गावाला जाऊया.
सरकारने आपल्यासोबत मोठी फसवणूक केली आणि या फसवणूक आपण आपण बारा तारखेला आंदोलन मामाच्या गावाला जाऊया.
आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सर्व प्रशिक्षणाला एवढाच मी नम्र विनंती करतोय, आपली ही लढाई आपली संख्याबळ आहे आणि आपली जी संख्याबळ जिथे आपली दिसली तरच आपण यशस्वी होणार.
आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सर्व प्रशिक्षणाला एवढाच मी नम्र करतोय, आपली ही लढाई आपली संख्याबळ आहे आणि आपली संख्याबळ जिथे आपली दिसली तरच आपण यशस्वी होणार.
आणि सर्वांना मी गैरसमज सर्वांना दूर करतो.
आणि सर्वांना मी सर्वांना दूर करतो.
परमिशन काही लोक प्रशिक्षणाचा माझा संपर्क झालेला, त्यात तुम्हाला परमिशन नाही मिळाले, परमिशन आपल्याला मिळाली, ती एक
परमिशन काही लोक प्रशिक्षणाचा माझा झालेला, त्यात तुम्हाला परमिशन परमिशन आपल्याला मिळाली,
सर तुमचा
प्रोसेस असते.
प्रोसेस असते.
तुमचा आवाज आपल्या प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही वाटतं.
सर आवाज येत नाही का?
सर आवाज येत नाही का?
कमेंट्समध्ये सांगताय की काही समजत नाहीये. एकदा आपला आवाज थोडा क्लिअर करूया.
एक मिनिट.
सर आता आवाज येतोय का?
सर आता आवाज येतोय का?
हा, प्रशिक्षणार्थ्यांनी जे लाईव्हला जोडले त्या सर्वांनी कमेंट्स करून सांगा आवाज येतोय का सरांचा. सर बोला सर,
आवाज येतोय माझा सर्वांना?
आवाज येतोय माझा सर्वांना?
कमेंट्स करून सांगा. सरांना डबल आवाज येतोय.
येतोय ना आवाज? हॅलो.
आता डबल आवाज येतोय का सांगा.
नाही, आता डबल आवाज नाही येत. दोन आवाज येत आहेत.
दोन आवाज येत आहेत, डबल डबल आवाज येतोय.
डबल डबल आवाज येतोय.
स्क्रीनवरती मी दिसतोय का?
नाही, स्क्रीनवरती आपण दिसत नाहीये.
नाही, स्क्रीनवरती आपण दिसत नाहीये.
नाही का? एकच मिनिट आता.
नाही आता.
सर मी तांत्रिक अडचणी दूर करतो, तोपर्यंत तुम्ही बोला.
सर्वांना आवाज येतोय माझा?
सर्वांना आवाज येतोय माझा?
तर
ओके, मग चालू करू?
ओके, मग चालू करू.
हो, तर आपले जे निखिल म्हात्रे सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, तर सर्व प्रशिक्षणार्थ्यांना सांगू इच्छितो की म्हात्रे सर हे ठाणे जिल्हाध्यक्ष आहेत आणि जे ठाण्यात आपला महिलांचं आंदोलन आहे त्याविषयीची संपूर्ण तयारी जे तेथील जी टीम करतायत तर त्यामधलेच एक म्हात्रे सर आहेत आणि तेथे जाण्याची व्यवस्था कशा पद्धतीने असेल, आपण जे ट्रेनने जाणार आहात तर तिथं रेल्वे स्टेशनला गेल्याच्या नंतर आंदोलन स्थळ किती दूर आहेत, तिथे परमिशन मिळालेली आहे की आंदोलन स्थळाची, त्यासोबत तिथे जेवणाची व्यवस्था झालेली आहे, म्हणजे जे काही तुमच्या मनात प्रश्न असेल तर तुम्ही आपले प्रश्न कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि काही प्रश्न मी सरांना विचारून सर देखील आपल्या प्रश्नांचे उत्तरं देतील, जेणेकरून तेथे मोठ्या संख्येत आपल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. जर आपली उपस्थिती तेथे राहिली तरच आपल्याला न्याय मिळेल. याविषयी अधिक आपल्याला म्हात्रे सर सांगतील. तर सर
सर तुमचा आवाज पुन्हा ब्रेक होतोय. हॅलो, आवाज येतोय माझा? हॅलो.
हॅलो सर, माझा आवाज येत नाही का?
सर मला वाटतं काहीतरी टेक्निकल इश्यू होतं, काय नेटवर्कचा इश्यू होतो, काहीतरी मागे पुढे होतो.
तर मला वाटतं काहीतरी टेक्निकल इश्यू होतं, काय नेटवर्कचा इश्यू होतो, काहीतरी मागे पुढे होतो.
अच्छा अच्छा सर, तयारी कशी सुरू आहेत आपली?
तयारी आपली बघा, सर्वात पहिले आता मी सांगतो महिलाचा आपला हा नेतृत्व करणार आहे आणि शौचालयाचं आम्ही आमचे काही ठाण्यातले प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना काम दिलेलं आहे.
तयारी आपली बघा, सर्वात पहिले आता मी सांगतो महिलाचा हा नेतृत्व करणार आहे आणि शौचालयाचं आम्ही आमचे काही ठाण्यातले प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना काम दिलेलं आहे.
ते उद्या पत्रव्यवहार करून शौचालयाची आपल्या इथं गाडीची व्यवस्था होणार आहे.
ते उद्या पत्रव्यवहार करून शौचालयाची आपल्या इथं गाडीची व्यवस्था होणार आहे.
आणि दुसरी मुद्दा म्हणजे कामगार युनियन वर्कर आहे, आशा वर्कर करून, त्यांच्याशी आपल्या महिलांसोबत राहण्याची आपली चर्चा झालेली आहे.
आणि दुसरी मुद्दा म्हणजे कामगार युनियन वर्कर आहे, आशा वर्कर करून त्यांच्याशी आपल्या महिलांसोबत राहण्याची आपली चर्चा झालेली आहे.
तेही आपल्याला पाठिंबा देणार आहेत.
ते पाठिंबा देणार आहेत.
उद्या आम्ही जाऊन त्यांच्याशी भेट, महिलां तिथे येणाऱ्या महिलांची काय राहण्याची सोय राहणार आहे हेही आपला झालेला आहे प्रयत्न.
उद्या आम्ही जाऊन त्यांच्याशी भेट, महिलां तिथे येणाऱ्या महिलांची काय राहण्याची सोय राहणार आहे हेही आपला झालेला आहे प्रयत्न.
आणि दुसरी गोष्ट असं आहे, ठाण्यामध्ये बारा तारखेला आपलं आंदोलन आहे.
आणि दुसरी गोष्ट असं आहे, ठाण्यामध्ये बारा तारखेला आपलं आंदोलन आहे.
सर्वांना गैरसमज होत आहे की परवानगी आहे की परवानगी नाही.
सर्वांना गैरसमज होत आहे की परवानगी आहे की परवानगी नाही.
परवानगी मिळाली आहे, परवानगीचा ते प्रोसेस असतो.
परवानगी मिळाली आहे, परवानगीचा ते प्रोसेस असतो.
अ, कारण की आपण तिथल्या ते पोलिसांनी आपल्याला जे पत्र दिलंय त्या पत्रामध्ये कामगार वर्कर करून एक एक वर्कर योजना आहे.
कारण की आपण तिथल्या ते पोलिसांनी आपल्याला जे पत्र दिलंय त्या पत्रामध्ये कामगार वर्कर करून एक एक वर्कर योजना आहे.
त्या योजनेच्या आम्ही तिथे जाऊन तिथे एक माहिती घेतली.
त्या योजनेच्या आम्ही तिथे जाऊन तिथे एक माहिती घेतली.
त्या माहितीपूर्वी आम्ही तिथे एक वकील होते, त्या वकिलाने आम्हाला प्रोसेस वाचून दाखवलेली.
त्या माहितीपूर्वी आम्ही तिथे एक वकील होते. त्या वकिलाने आम्हाला प्रोसेस वाचून दाखवलेली.
हे बोलतात हे पत्र व्यवहार तुमचा आहे, ही खरं म्हणजे परमिशनच आहे.
हे बोलतात हे पत्र व्यवहार तुमचा आहे, ही खरं म्हणजे परमिशनच आहे.
फक्त ते बोलताना सांगतात परमिशन नाही, पण ती प्रोसेसच ही असते.
फक्त ते बोलताना सांगतात परमिशन नाही, पण ती प्रोसेसच ती असते.
आणि दुसरं गोष्ट मी तुम्हाला गैरसमज असा करतोय, आपण आंदोलन करतोय, आमरण असणार आहे का म्हणजे कायमस्वरूप असणार आहे.
आणि दुसरं गोष्ट मी तुम्हाला गैरसमज असा करतोय, आपण आंदोलन करतोय, आमरण असणार आहे का म्हणजे कायमस्वरूप असणार आहे.
पहिली गोष्ट पहिली गोष्ट तर असं आहे, आपण पहिल्या दिवशी जर रात्रपर्यंत पण आपण तिथे थांबण्याचा प्रयत्न केला, कोणीही आपण तिथे हललो नाही, तर आपण कुठेतरी यशस्वी होणार आहे.
पहिली गोष्ट पहिली गोष्ट तर असं आहे, आपण पहिल्या दिवशी जर रात्रपर्यंत पण आपण तिथे थांबण्याचा प्रयत्न केला, कोणीही आपण तिथे हललो नाही तर आपण कुठेतरी यशस्वी होणार आहे.
कारण की आझाद मैदानावरती आपण आंदोलन करत होतो.
कारण की आझाद मैदानावरती आपण आंदोलन करत होतो.
आझाद मैदान एक आपल्याला एक तो दिलेला असतो, त्याच्या बाहेर तुम्ही काही करू शकत नाही.
आझाद मैदान एक आपल्याला एक तो दिलेला असतो, त्याच्या बाहेर तुम्ही काही करू शकत नाही.
आणि हा ठाण्याला आपला कोर्ट नाक्याला परवानगी मिळालेली आहे आणि तो परवानगीचा तो आपल्याला तो मार्ग भेटलाय, तो ठाण्याला एक टायमाला बोलतो ना आपला, कोणती नस दाबली तर रक्त थांबून जातो, तसा स्पॉट आहे आपला.
आणि हा ठाण्याला आपला कोर्ट नाक्याला परवानगी मिळालेली आहे आणि तो परवानगीचा जो आपल्याला तो मार्ग भेटलाय तो ठाण्याला एक टायमाला बोलतो ना आपला कोणती नस दाबली तर रक्त थांबून जातो, तसा स्पॉट आहे आपला.
कारण की तिथे कोर्ट नाका जी आपल्याला गल्ली दिलेली आहे, म्हणजे तो जो रोडचा मार्ग दिलेला आहे, त्या रोडचा मार्गच असं चारशे प्रशिक्षणार्थी भरून जाऊ.
कारण की तिथे कोर्ट नाका जी आपल्याला गल्ली दिलेली आहे, म्हणजे तो जो रोडचा मार्ग दिलेला आहे त्या रोडचा मार्गच असं चारशे प्रशिक्षणार्थी भरून जाऊ.
त्यांना ही भीती आहे, आपण तीन हजार तीस हजार लोकांचा आकडा दिलाय आणि आपण जे आझाद मैदानावरती छत्री मोर्चाचं आपण आंदोलन केलेला, ती आकडा आपला सहा हजारच्या आसपास होती.
त्यांना ही भीती आहे, आपण तीन हजार तीस हजार लोकांचा आकडा दिलाय
त्यातनं अर्धाचा तरी आकडा आपल्याला जर झालं तर त्यांना अशी भीती आहे, कारण की ती त्या दिवशी लागतो रविवार. रविवारमध्ये तिथे सगळे शासकीय कामं आहेत. पहिल्या साईडला आपला कोर्ट आहेत आणि या साईडला शासकीय आपला नगरपालिकेचं एक ऑफिस आहे, शाळा आहे, त्याच्यासमोर शाळा सुद्धा आहेत, कॉलेज पण आहेत.
त्याच्यासमोर शाळा
आणि एक बोलतो ना आपण शासकीयाच्या शासकीय शासनाच्या मधोमध आहे आपण.
कॉलेज बोलतो ना आपण शासकीयाच्या शासकीय शासनाच्या मधोमध आहे आपण.
आणि त्या अशा आपण स्थान आपण निवडलेलं आहे, कारण की ही संख्याबळ जर आपली वाढत गेली, म्हणजे रोडचा आपल्याला पट्टा दिलाय, ती आपला ऑटोमॅटिक ते प्रशिक्षणार्थी वाढत गेले तर ऑटोमॅटिक रस्ताच बंद होऊन जातो आणि आपला कोणताही कायदा घेऊन जायचा नाही.
आणि त्या असे आपण स्थान आपण निवडलेलं आहे, कारण की ही संख्याबळ जर आपली वाढत गेली ते रोजचा आपल्याला पट्टा.
आपली यशस्वी ही का आपला होणारे बारा तारखेची ही आपली संख्याबल आणि आपली ताकद किती आहे, आपली संख्याबलच आपले यशस्वी होऊ शकतो. कारण की त्यांचीही कुठेतरी घाम फुटलेले आहेत, कारण एवढे प्रशिक्षणार्थी त्या ठाण्यामध्ये जर आले, उपस्थित राहिले, कारण की येण्या जाण्याचा मार्ग तर बस स्टॉप आहे, म्हणजे बस तिकडनं बाहेर येणारे, जे कामाला लोक जाणारे, शाळेतले मुलं जाणारे किंवा शासकीय लोक जाणारे, तो एक बसचा एक रुटीन असतो. तो बसचा रुटीन कधीच चेंज होत नाही, तो ते रुटीनच तोच असतो. जर आपली संख्याबल एवढ्या प्रमाणे जर वाढली, संख्याबलच्या जास्ती गेली तर बस तर तिकडनं आपला मार्ग आहे तो रोडचा ऑटोमॅटिक थांबून जातो. दुसरी गोष्ट, तर पाठीमागनं कलवा एक लागतो, तीही ठाण्यामध्ये यायची एंट्री असते. तिथनं जर आपली संख्याबल तिथेही आपली ओलांडली, कारण तोही रस्ता बंद होऊन जातो. आणि दुसरा पर्याय मार्गाने तिकडे जर गाडी घुसण्याचा प्रयत्न केला ट्रॅफिक मधला, पाठचाही रोड जाम होऊन जातो. म्हणजे एक प्रकारचा आपला एक रोडही जाम जाऊन जाम होऊन जातो. आणि आझाद मैदानवरती आपल्याला हा असतो मैदान दिलेला असतो, पण आपण काय गैरसमज सर्वांना काय होतो, आपण तिथे परमिशन नाही, काय नाहीये. जेव्हा मी चाकूरकर साहेबांची जी परवानगी परवानगी जेव्हा करत होतो, मागे पुढे आम्ही हे करत होतो. आवाज येतोय का माझा? हॅलो, आवाज येतोय माझा सर्वांना? हॅलो, आवाज येतोय का?
आवाज येतो ना? ठीक आहे. मग ती आपली ठाण्यामधला जो आपला आहे स्पॉट धरलेला आहे, तो बघायला गेला तर आपण एक रात्र तरी काढायची आपण हिंमत ठेवली म्हणजे त्या दिवशी लागतो रविवार, रविवार नंतर लागतो दुसऱ्या दिवशी लागतो सोमवार आणि सोमवारी म्हणजे तिकडनं येण्या जाण्याचा जो मार्ग आहे, कामाली लोक जाणारे, शाळेमध्ये लोक जाणारे, जे शासकीय जे गव्हर्नमेंट सर्वंट, वकील, जे मोठे मोठे आयुक्त आहेत, तो येण्या जाण्याचा मार्गच तो आहे. त्याच्यामुळे त्यांना ही भीती आहे, हे रात्रपर्यंत तिथे टिकले तर सकाळपर्यंत हे राहिले सोमवारच्या दुसऱ्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात तिथे ट्रॅफिक सुद्धा लागू शकतो. निर्णय आपला एक दोन दिवसामध्येच होऊ शकतो. पण मित्रांनो, तुम्हाला एवढीच मी विनंती करतो, कोणत्याही हातामध्ये कायदा घेऊ नका. त्यांना त्यांच्याशी जे आपल्याला प्रशासन आहे त्यांना सहकार्य करा. आपला जे तिथे आपली जी अ, आकडा आपण दिले त्या आकडा बघूनच त्यांचा असंच घाम निघालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला पत्रकार सुद्धा आपल्याला या प- ह्याच्यानी चांगले सहकार्य करतात. आज ठाण्यामध्ये पत्रकार परिषद होती, अ, अ, मनसेचे आपले अविनाश जाधवजी, अ, राजू दादा पाटील मनसेचे आणि राजन विचारे साहेब यांची आज एक ठाण्यामध्ये एक बैठक होती. त्या बैठकमध्ये असताना पत्रकार प- आपले पत्रकारांनी आपल्या त्यांच्यासमोर विषय मांडले. ठाण्यामध्ये जे आता त्यांचंही आंदोलन चालू आहे, काय नगरपालिकेच्या आता निवडणूक येत आहेत तोंडावरती, त्यांचाही थोडा एक विषय चालू आहे काहीतरी त्याच्याबाबत. पत्रकारांनी चांगल्या पद्धतीने आपला मुद्दा घेतला, सर आता असं असं होतंय, लाड ही योजना काढलेली होती, ही योजना बंद झाली आहे, आता मामाच्या गावाला काही प्रशिक्षणार्थी यायला निघालेत. हे पत्रकारांनी त्यांना आपला चांगला एक एक मेसेज दिला. तेही बोलले जर चुकीचा होत असेल तर आम्ही त्यांना सहकार्य करायला करू शकतो. आणि दुसरी गोष्ट, आपण एक युनियन बनवली आहे, टीम बनवली आहे. छत्तीस जिल्ह्यामधले अध्यक्ष आहेत ते आमच्या ठाण्यामध्ये आम्ही टीमवर्क वाटून वाटून दिलेले आहेत. जे काही तिकडनं येणारे असेल अध्यक्ष, म्हणजे तुम्हाला येण्याचा मार्ग म्हणजे आम्ही त्यांना सर्व कॉन्टॅक्ट वगैरे दिले आहेत. ह्या तीन तीन अ, जिल्ह्याच्या पुढं अ, आम्ही हे देऊ- काम वाटून दिलेत. तिघे जिल्ह्यामध्ये ठाण्यामध्ये येण्याचं नियोजन, त्यांना हाणायचा किंवा त्यांना मार्गदर्शन करण्याचं हेही आम्ही एक टीम वर्क केली आहे. आणि खाण्याचा पिण्याचा आपला सुका खाऊ नाश्ता हेही आपलं नियोजन झालेलं आहे. पाण्याचं सुद्धा आपलं झालेलं आहे. फक्त मी सर्वांना हेच सांगतोय, तुम्ही उपस्थित दाखवा, खाण्यापिण्याची सोय तर आपण अशीच होऊन जातो. कारण की आपली ह्या लढाईला म्हणजे जी यशस्वी होण्यासाठी आपली संख्याबल आहे, ही आपली ताकद आहे. आणि कुठेतरी आपण बोलतो ना, सापाला बघितलं तर आपण घाबरतो, साप आपल्याला चावतो का, आणि साप आपल्याला बघून विचार करतो हा मला अ, मारतो का, अशी गत झाली आपली. कारण की परवानगीचा जो विषय आहे तो आपल्याला मिळालेलाच आहे, पण सर्वांनी एक थोडा गैरसमज थोडा लांब करा. अ, सर तुम्ही आहेत का लाईनवर? हॅलो, सरच गायब झाले. आवाज येतो सर्वांना माझा?
हो, आवाज येतोय ना? ठीक आहे. आता मला प्रश्नच विचारणार नाही तर मी एकटाच कसा बोलत जाऊ? ठीक आहे, काय नाही. सर्व इथे सोय तुमची राहण्याची. जर महिलांचा विषय आहे की महिलांचा विषय आपण करूया, आपण पुरुषांनी तिकडनं हलायचं नाही. कारण की काय होतो, आपण जेव्हा आंदोलनला आपण सकाळी त्या आंदोलनला उपस्थित दाखवतो आणि रात्री आपण मैदान खाली करतो, मग परत आपण दुसऱ्या दिवशी येतो, आपण तिथनं हलायचंच नाही, आपण त्याच जागेवरती राहतो. जर आपण तिथनं हलायचा प्रयत्न केला मग तिथे काहीतरी मग ते त्यांचे तिथे एक बोलतात ना फोर्स, मग ते तिकडनं आपल्याला परत शिरून देणार नाही. महिलांचा विषय आपण आज उद्या सकाळी आम्ही जाणार. काजल मॅडमनी पण त्याचा फॉलोअप घेतला आहेत महिलांच्या बद्दल. आपला कामगार युनियन करून आहेत, तेही आपल्याला चांगल्या पद पद्धतीने आपल्याला पाठिंबा देत आहेत. आणि सर्वांना हेच विनंती करतो, आपण आपली उपस्थिती दाखवा आणि ही आपली संख्याबल आणि आपली जी ताकद हीच आपली यशस्वी आहे. तुम्ही कुठे विचार करू शकता. आता कोणी फिल्म इंडस्ट्रीमध्ये कोणी डान्सर झाला, सिंगर झाला, कोणी झाला, ते मुंबईमध्ये कुठे गाव सोडून येतात, ते काहीतरी जिद्द घेऊन येतात. मला हे सिंगरच बनायचं, मी डान्सरच बनायचं, असे ते वडापाव खाऊन तीन तीन चार चार दिवस उपाशी राहून कुठेतरी दिवस काढून आज ते कुठच्या कुठे गेलेले आहेत. त्यावेळी जिद्द नाही सोडली. म्हणून मित्रांनो सांगतो, तुम्ही ही जिद्द सोडू नका. प्रत्येक वेळेस आपल्या आंदोलनमध्ये काय होतो, आपण येतो, आज का आपला होणार नाही, उद्या का आपला होणार नाही, मग तुम्ही परत गावाला जातात. हे आपला कुठेतरी चुकतोय, कारण की आपण आपला जबाबदारीने घ्यायचंय. जर आपण इकडनं हललो तर आपलं पुढे काहीच होऊ शकत नाही. कारण की ठाण्यामध्ये आता आता निवडणूक येत आहेत आणि आता ते थोड्या बोलतात ना ऑपोजिशन आणि हे पार्टीवाले आता एकमेकांना ते टोमण्या करण्याचा त्यांचा प्रयत्न असतोच. मग त्याच्यामध्येच आपल्याला बाजी मारायची आहे. आणि हा बारा तारखेचा आपण एक रात रात्र तरी आपण काढून आपण प्रयत्न केला ना, त्यांना एक भीती आहे, हे जर रात्रपर्यंत इथे थांबला, सकाळपर्यंत तिथनं पूर्ण ठाण्याचा ट्रॅफिकवरती एक परिणाम होऊ शकतो आणि येण्या जाणारा ठाणा आहे तर त्याच्यावरती कुठेतरी एक परिणाम होऊ शकतो. म्हणून मी सर्वांना नम्र विनंती करतो, तुम्ही जास्तीत जास्त इथे उपस्थित दाखवा आणि आपली संख्याबल दाखवा. संख्याबल दाखवलं तरच आपण यशस्वी होणार आहे. याच्यावरती काही होऊ शकत नाही. जे काही आपण पत्र.